मला ओळखला असेलच <laughs> मीच तो मीच सगळी पद भोगलेला तरी विरोधकांशी हात मिळवणी करून स्वतःचा पक्ष फोडून वेगळा गट स्थापन केलेला राजा रिक्षावाला प्रधानजी प्रदा प्रधानजी म्हणजे वेगळी क्वालिटी ते जगतात कलियुगात पण वागतात पेशवाईत असल्यासारखे ते घोषणा दिल्याशिवाय येणार नाही निगार को होशियार पाताळ यंत्री षडयंत्री महाराष्ट्राचे खलनायक कोण अण्णाजी पंत येत आहेत हो अध्यक्ष महोदय मी पुन्हा येईन पुन्हा येईन ये आणि सगळ्यांना मसनात नि काय बोलताय तुम्ही कसं बोलताय मग विसरू नका आमच्यामुळे झालात अरे आम्हाला मागे ठेवून पुढे आलात काय प्रत्येक ठिकाणी तुमची माझ्यावर वरात काढायची का जरा कुठे गेलो बोलायला तोंड उघडलं लगेच मागून चिठ्या देतात चिठ्या हो असं बोला तस बोला या बोला या बोला तो अंडा समोरचा माईक काढून घेतात ताड काढून घेतात जरा कुठे गेलो पूजेला उभा नुसतं राहिलो लगेच मागे कटर असे या बघा हे नवरा बायको सरकार युतीच असो कि महायुतीच ते नवरा बायकोच्या संसारासारखंच असतं ना हो हनी हनी आता हनीमून आपण हनीमून नाही आता काढीमोड घ्यायची वेळ आलेली आहे काय कोर्टानं तारीख दिली कोर्टाच आम्हाला सांगते कोर्टाच तुम्ही आम्हाला सांगते तुमचं कोर्ट तुमच्या मालका बरोबर गणपतीची आरती करते आणि त्याचा आम्हाला सांगता का अरे लाड सगळं का आम्हाला कळते तुम्हीच नाही या ठिकाणी लाबाड हा हे पण येतं आपल्या बरोबर ला काय बोलतोय अरे दादा आले तुतारी वाजव तुतारी हे बाबा ए नको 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 तुतारी नको नको तुतारी हा बरोबर लोकसभेला तुतारीने ह्यांची पिपाणी वाजवली आहे ना असलाय हा आ, ते तिकडे आम्ही पडलो आता परत इच्छा नाही तिथे उभं राहायची राह परत विद्या सभेला उभे नाही नाही राह ते आपलं घड्याळ्याच लाव वाजते जोरा आपलं घड्याळ्याच लाव टिक वाजते झोरानी खड्याळ फळवलं चोरानी टिक वाजते झोरानी घड्याळ फळवलं चोरा काय आखं ऐका काय बोलतोस तू घड्याळ पाळवलं चोरानी एवढ्या घड्याळ चोरल्या लोकसभेला बारा वाजले ना हो हा का काकांना सोडल्यापासून लय वाट लागली कसले कमरेची बाकी कसली नाही कमरेची नाही तुमच्या राजकीय करिअरची वाट लागलेली आहे या ठिकाणी नाही पण आता सगळं व्यवस्थित होणार कारण आम्हाला आमची लकी गोष्ट मिळाली या ठिकाणी गुलाबी जॅकेट गुलाबी आणि सदर सलवार पणाईच काकावाणी पळवून आमदार गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार पणाईच काकावाणी पळवून आमदार पण बरं केलं दादा तुम्ही आलात नाहीतर आम्हाला वाटलं पुन्हा याल पहाटे पहाटे हे बघा पहाटे पहाटेचं बोलून टोमने नका मारू आम्ही दिवसा ढवळ्या आलो आणि गेलो आम्ही यांच्यासारखं नाही रात्रीच पळून गेलो <laughs> या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी <laughs> अरे आम्ही पळालो पण कुठे पळालो सुरत गोवाटी गोवा काय मजा केली काय झाडी काय डोंगर काय हाटे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल okay. सार मुख्यमंत्री टेबल वर चढून नाचल्याचा फील आला मला एक कळ नाही तुमच्यासाठी एवढी पळापळी केली तरी यांना का बरोबर घेतलं कारण तुम्हाला एकट्याला बरोबर घेऊन आमचा काहीच फायदा नव्हता एकट्या नाही आलोय चाळीस जणांना बरोबर घेऊन आलोय आली बाबा चाळीस चोर तुम्ही पण एकटे नाही चाळीस जणांना बरोबर घेऊन आलाय पण आली बाबा चाळीस चोरच आता चोर म्हणा आम्हाला धमक्या दिल्या ही फाईल ओपन करू ती फाईल ओपन करू म्हणून झकमारी करत तुमच्यावर यावं लागले काय नाही आम्हाला तर धमक्या दिल्या दादा जेल मध्ये जाईन किती पीठ काढणार त्यांचं हा एवढा धमक्या देता आम्हाला तरी तुमच्यावर आहे ना आम्ही कशाला बोलले बोला तेच सांगतो त्याच बोलूया आता तिघ मिळून विधानसभेचं नवीन धोरण ठरवूया नका बोलू धरण आलो जाऊन अहो धरण नाही बोलले धोरण बोलले ते ओके ओके, ओके। नका बोलू ओके आठवतात ना त्यांना खोके अरे नका बोलू खोके दुखते माझे डोके बघू कशाने दुखते बघा यांच्या कपाळावर तर शिक्का मारलाय काय गद्दार तुमच्या कपाळावर काय खुद्दार लिहिलंय का डबल गद्दार लिहिले मला हे बघा ते काय माहित नाही आम्हाला शंभर जागा पाहिजे शंभर जागा लोकसभेला कशापैशा चार जागा दिल्या कशी बशी एक जागा आली हे बघा तुमच्या पण सातच जागा आल्या त्यात पण आम्ही साथ दिली बनून तुमची साथ नाही तुमच्या काकामुळे झाले सगळं तरी मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका ना माग एकशे पाच जणांना घरी बसवलं हिसर लागत आहे तुम्ही आता काकाबरोबर नाही आमच्या बरोबर आहे नाही लक्षात राहत माझ्या आता लक्षात ठेवा याचाच बदला म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या काकांपासून तोडून इकडं आणलं आणि त्याचाच वचपा म्हणून काकांनी तुम्हाला बेचाळीस जागेवरून नऊ जागेवर आणले काय बोलताय इथे हे बघा ते परत तुमच्या सर्वेचं कारण देऊन आमच्या जागा कमी करू नका लोकसभेला केला सगळं यावेळी ते चालणार नाही आम्ही आमच्या सर्वेवाला बोलवलेलं आहे आम्ही आमचा सर्वे वाला सर्वेवाला हाजीर हो अरे हा राजा एका आहे सर्वेवाला पत्रकार हाजी हो लोकशाहीचा उम होला म्हणता भोवाळा साम हो, लोकशाहीचा उत्ता काम हो याला म्हणता भोवाळा साम एका हो, चार बिस्कुट साथी याचा थोडा पाणी सुटत एका चाय बिस्कुट साठी याचा थोडा पाणी सुटते सवांनी तेव उमेदवार घेतात ने बावनकुळे डाव्यावर याला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय याला रिपोर्टर झाल्यासारखं वाटतंय याला चॅनलवाला वाला सारखं वाटतय मुजरा महाराज केवढ्याने लेखरू घाबरलं ना बाळा तू देऊ नको चॉकलेट देऊ नको संपादक करू मग काय पाहिजे चहा बिस्किट हे त्याच असे लायकीच्या पत्रकार चॅनेल तुम्ही कडेवर घेऊन फिरता लोकांना कळले आता तरी पण मुद्रा महाराज मी सरकार आहे मी मुख्य मी उपमुख्य आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य कळलं तरी हे आता यावेळेला अर्धे उपमुख्य कसं बोलतात तुम्ही भांडू नका तुमच्यात कितीही भांड असली तरी लोकांना दाखवायचं आहे की तुमच्यात मैत्री आहे तुमच्यात मैत्री आहे असं सोंग घ्यायचंय सोंग सोंग घ्यायला आपल्याला लय आवडतं सोंगाचा आम्हाला सोंग घेऊन अख्खं सरकार पाडले आम्ही काय सोंग घ्यायचो रात्रीच मी, रात मी दाढी वाढवली हे उडी घालून यायचे हे तर काहीच नाही आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिकडे जाऊन हुकुमशाहला भेटलो मला सांगतो <laughs> काय झालं शहानी कुदगुल्या गेल्या नाही नाही आमच्या काकांना पण आमचं सोंग नाही कळालं त्या ठिकाणी <laughs> दादाश्री तुम्हाला खरंच असं वाटतं का की काकांना तुमचं सोंग कळलं नाहीये ए सोन्या काकांना ह्यांचं सोंग कळलं होतं पण आपल्याला काही कळतच नाही असं काकांनी सोंग घेतलं होतं आणि हे सोंग जाते तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं होतं कळलं यांच्या काकांची पावर अख्या जगाला कळली पण त्यांच्या या पुतनाला नाही ना कळली म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली लोकसभेला आपला स्ट्राईक रेट आहे अहो काय स्ट्राईक रेटचा बोलताय तुम्ही जितके निवड उमेदवार निवडून आलेत त्याच्या अर्ध्याहून जास्त उमेदवार तुम्ही दुसऱ्या पार्टीतून पळून आणलेले खरं बोलते याच्यावर केस करा याला दाखवतो माझ्या पोलिसांना सांगून याला पोलीस तुमच्या पोलिसांचं कौतुक नका सांगू यांच्या मतदारसंघातले संघातले पोलीस चुकीमध्ये पती खेळत बसतात तर काय नाही यांचे नेते आमच्या आमचे नेते यांच्या पोलिसांच्या गाड्यात होतात दाड्या काय नाही यांच्या मतदारसंघातले यांचेच नेते पोलीस चौकीमध्ये महिलांना महाराणी करत येऊन बसल्या यांच्या पोलीस स्टेशन मध्ये यांचे नेते आमच्या नेत्यांना ने गोळ्या घालतात अरे शांत बसा विसरू नका तुमच्या पोलिसांनी बदलापूरच्या आरोपीचा एनकाउंटर केलेला आहे त्या ठिकाणी जे गुन्हेगार फरार आहेत त्यांना कधी पकडणार तुमचे पोलीस ते सांगा पहिलं काही गुन्हेगार जर आमच्या पक्षाचे असले तर आम्ही त्यांना कस काय काय करणार ना पण लक्षात ठेवा मी कुणाच्या वाट्याला जात नाही आणि जर कुणी माझ्या वाट्याला गेलं तर मी सोडत नाही यांचा पॅटर्नच वेगळा आहे हो धंदे बंद करा हा जरा तुमच्या विरोधात कुणी काय बोललं की त्याला एफ आय आर करता त्याला जेल मध्ये टाकता त्याच्यावर त्याच्यावर गुन्हे टाकता हा लोक आता चिडलेली आहेत तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी हे निवडणुकीची वाढ बघतायत अहो सर्वे सर्व घात चुलीत सर्वे मध्ये काही असू देत सर्वे मध्ये महायुती आघाडीवर हेच दाखवायचं अहो तुम्ही बोलाल तसं करू तसं दाखवू पण लोकांना खरं वाटत नाही वाटणार कारण ना लोकांना तुमची खरी लायकी कळलेली आहे हो ओरडतो ओरडू नको मालकाला सांगून कामावर सांगा सांगा मी नाही घाबरत मालकाला काही पत्रकार तुम्हाला घाबरत असतील पण ते बिचारे त्यांच्या फॅमिलीसाठी घाबरतात पण एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या दिवशी पत्रकार त्याच्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळेल त्या दिवशी तुम्हाला उघड नागड केल्याशिवाय राहणार नाही अरे सरकार बोलताय अरे खऱ्या पत्रकाराने आपल्याला कधी उघड नागडे केले तू पण ते करतो अरे आपलं सरकार आहे अहो तुम्ही हे जे म्हणता आपलं सरकार आहे जरा बाहेर पडा लोकांना विचारा त्यांना असं वाटतं का हे आपलं सरकार आहे चल आता जरा आम्ही बाहेर पडू ना हे बोललो ते बरोबर आहे आता बाहेर पडायचं लोकांना विचारायचं कोण काय कसं बोलत ते जो आपल्याला पोर आहे त्याची जागा कळलं चला बघा शेतकरी जोडप येते त्यांच्या सुरुवात करूया चला शाहीर शेतकऱ्यांना घेऊया बाहेर काठी शेतकऱ्याला बी जगू द्या काठी फोगड घेऊ देतकऱ्याला बी जगू द्या काठी फोगड घेऊ द्यािला शेतकऱ्याला बी जगू

सरकार सोडतय वाऱ्यावर सरकार सोडतय वाऱ्यावर आहो फास गळ्याला लावू काय करता याडाय गाय रे जीव काय देतो तू जीव देशील आम्ही मरू आम्ही इलेक्शन हारू काय करताय बोलतोय एवढं खरं बोलायचं नसतं मग खोट बोलायचं असतं ते पण रेटून बोलायचं असतं याटा याला, याला चार। चार। ओ, हो मला कुठं रेटताय मग आठवा आमच्या दिल्लीचे मालक काय सांगतात मित्र झूठ बोलो फिर झूठ बोलो बार मार झुंड बोलो तुमच्यावर आम्हाला ती सवय लागली जीव कशाला देतो याड्या अरे तुझंच सरकार आहे आम्ही नावाचे राजे खरा राजा तू राजा तू मतदार राजा आहे अरे तू बळी राजा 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 म्हणून बर बाजा वाजणार तुम्ही आमचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही करणार त्यासाठी आले ना सरकार आपल्या दारी आले हगो बाई सरकार दारी आलंय पण नक्की सरकार कुणाच हा म्हणजे आमचं सरकार यांचं नाही माझ सरकार आमचं सरकार आहे मी मुख्य आहे मी उपमुख्य आणि हे आम्ही आयुष्यभर उपमुख्यच कळलं पण इथे मी मुख्य आहे आमचं सरकार आहे बर झालं तुम्ही आलात का च मारते आता नाही आमचं नाही यांचं सरकार आहे नाही नाही मी तर नवीन आहे यांच आहे दोघांच आहे आम्हाला माहितीये कुणाचं सरकार आहे ते का मग बोला काय पाहिजे तुम्हाला लग्न करून द्या यांचं काही लोनच घालणार अरे पण ही असताना कशाला लग दुसरं लग्न लग करायचं रे तुला बाबांनो ते त्यांच्या लग्नाबद्दल नाही बोलत आहे बो? त्यांच्या मुलाच्या लग्नाबद्दल बोलताय रे का अरे हल्ली शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी देत नाही जीवाचं रान करून बिचारे शेती करतात लोकांना असं वाटतं शेतीत काही पिकत नाही फायदा नाही त्यांचं करिअर नाही तुम्हाला शेती करता येत नाही जुन्या पद्धतीने शेती करता ना अंगेर धरता बैलगाडी तुम्ही आम्ही पण शेतकरी आहे आम्ही बैलगाडीने फिरत नाही हे, हे, आम्ही डायरेक्ट हेलिकॉप्टरने फिरतो हो। गावाकडे शेतामध्ये हेलिपॅड बांधलेले की तो उतरतो आणि साध्या सुध्या गाडीत नाही इलेक्ट्रिक गाडीत बसतोय आणि शेती बघतो हा काय कापूस पिकलाय काय ऊस पिकलाय काय कांदा पिकलाय कळलं कॉर्पोरेट शेती करा हो। कॉर्पोरेट शेती करा यांच्यासारखी पांढरे शुभ्र कपडे घालून आणि बांधावर फोटो काढा असे आणि वर टॅग टाकायचे हे शेतकऱ्याचं सरकार आहे कधीतरी खाली कमेंट बी वाचत जा नको नको ते शिव्या घालतात त्या ठिकाणी लोक उगाच नाही शिव्या घालतात आपलं कर्तृत्व काय द्या तो कसल्या शिव्या घालतात तुमच्यापेक्षा जास्त शिव्या मला मला जास्त मला तर आता सवयच झाली तो कसा तुम्ही शेतकऱ्यांना काय देतात सांगा आधी काय देता म्हणजे बैलगडा शर्यत नाही सुरू केली अ ते तुम्ही नाही डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी सुरू केली तुम्ही तुमचं सांगा नाही नाही यांना सवयच आहे दुसऱ्यांचं क्रेडिट घ्यायचं नाहीतर काय आमचं पण क्रेडिट हेच घेतात बाहेर बोंबल त्या ते दोन पक्ष पुढून आलो दोन पक्ष पुढून पुन्हा आलो आमचं क्रेडिट आहे आम्ही दोन पक्ष पुढून आलो म्हणून तुम्ही परत आलाय हे पा आम्ही होतो म्हणून तुम्ही दोघं सत्तेत आला असं काय करताय हे असं बरं वाटतं बघायला असं चित्र बघितलं की असं दिल्लीच्या सरकारमध्ये असं वाटतं म्हणजे मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि गुडघ्यावर यांचे मालक हे काय घबरा तुम्ही तुमच्यासाठी केलं आम्हाला ते सांगा सांगायक रे मी दर वर्षाला सहा हजार रुपये बँकेत येतात ना तुझ्या हा येतात ना सहा हजार येतात पण पीक विम्याच्या अठरा हजार परत घेतात त्याच काय आणि उरलेले बारा हजार रुपये कुठे जातात कुठे म्हणजे त्यांना विचार चार एके चार चार तुम्ही आठ चार तीन बारा आम्ही वाटा समांतर करतो मापात बाप नाही करत आम्ही आ, ओ शेतकऱ्याला सहा हजार रुपये देण्यापेक्षा कापसाला हमी भाव द्या सोयाबीनला भाव द्या कांद्याला भाव द्या हे देण्यापेक्षा ती कमी करा दह्यावर जीएसटी आमच्या लेकराबाळाच्या वह्या पुस्तकावर जीएसटी खतावर जीएसटी शेती अवजारावर पण जीएसटी एवढी हो। जीएसटी घेता त्याबद्दल एक एस धड धर देता का हो नका सांगू ते एस टीच अभंगार झाले त्या नाही वाटत त्याच्यावर फोटो टाकत काय बोलतय मागच्या वेळेस असंच बोललो तर मागच्या वेळेस आमच्या विरोध होता आता बरोबर आहे आमच्या नाही लक्षात राह लक्ष पण आमच्या लक्षात आलंय ना आता आमच्या आलंय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात बंदी करून सडावता आणि त्या गुजरातच्या कांद्याला निर्यात करायची परवानगी सोनं लागलं का गुजरातच्या कांद्याला या गुजरातच्या सोन्याला विचारा सांगव हे लय गुजरात गुजरात कर सांगा ना काही सोनं लागलंय का लाव दे ना काय लावलंय गुजरात गुजरात रे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आहे ना दिली ना साहेब कर्जमाफी दिली तुम्ही तीन लाखाच्या कर्जमाफी पाहिजे तीन रुपयाचा चेक हातात ठेवते ते आणि त्यासाठी शेतकऱ्याला ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवता तुम्ही लय ठीक आहे दमल्यात ना जरा आराम करा आम्हाला परत निवडून द्या आम्ही नवीन योजना आणतो आम्हाला तुमच्या योजना नको चांगलं झालं प्रॉब्लेम आणि तुमचं सरकार पण नको काय बोलतो काय बोलतो कोणा सरकार पाहिजे या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती देणार सरकार पाहिजे महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आणि आम्ही शेतकरी त्यालाव्या अरे आपलं सरकार आहे अरे शेतकऱ्याचं सरकार आहे सर्व सांगायचं की झोपेत बी असंच बडबडत कह तुम्ही झोपेत बडबडला झोप लागायला पाहिजे जो उडाले शेतकरी गेले म्हणजे महाराष्ट्र गेला जाऊ दो हातून मग आता काय करायचं कोण नाही असतं अरे शेतकरी शहाणी झाले सगळे हो घाबरू नका या वेळी आपण तरुणांना येड्या काढायचंय काय येड्या डोक्याच हे हो काय आयडियाचे डोक्याचे हे बरोबर तरुणांना येड्या बनवायचंय महाराष्ट्र आपला शाहीर तरुणांना घेऊन पेपर फुटीचा घोटाळ्याची पाठ पेपर फुटीचा घोटाळ्याची बघ आली असं डोझिला पिढी शिक्षित तरुणा लावली शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली आवाह आरक्षणाचा नको पहाडा आरक्षणाचा नको पहाडा हाताला काम दे अशी शहाणा हाताला नाव दे अशी शहाणा हाताला नाव दे अशी शहाणा मना प्रियांचा पिटली अठिणगी ये पिटली अठिणगी सरकारची पाडे तरुणांची करिरची लावली शिक्षित तरुणांची याचा करिअरची लावली पुरी करा पुरी करुरी करुरी करो तिकडनं कडई आणि मागवा कशाला पुरी करा म्हणताय ते त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याबद्दल बोलताय देवा मागण्या घेऊन आले ठीक आहे आपल्याला काय हो हो म्हणायचं निघून जायचं हळू बोला माईक चालू आहे मिळणार सगळं मिळणार अरे त्रिशूळ मागवा भाले मागवा झेंडे मागवा तलवारी दे यांच्या हातात ते घ्यायचं मिरवणूक काढायची प्रार्थना पाहिजे जाऊन ना करायचा हे तुमचं काम आहे त्यापेक्षा हाताला कामं द्या नोकऱ्या द्या तुमचं राज्य आल्यापासून ज्या भरत्या झाल्या नाहीत त्या भरत्या करून घ्या सचिवालयात भरती करा हो तुमच्या मालकांना शौचालय बांधले त्याला घ्या भरती करून सचिवालय वेगळे शौचालय वेगळे नाही लक्षात असा आम्हाला सचिवालयात भरती करता आम्ही मरमर करून यूपीएससी च्या परीक्षेची तयारी करतो आणि तुम्ही तुमच्याच माणसांना युपीएससी ची परीक्षा न देता डायरेक्ट आय एस बनवता ए बाबा ते नाही करू शकत म्हणून तर बेकार भत्ता देतोय ना आम्हाला आम्हाला कळले यांना काय पाहिजे हे वाजव टांग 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 आता इथं काय लावणी नाचवत का मग काय यांनी सकाळी दिवाळी पहाटेला लावणी नाचवली होती विचारा गौतमीला गौतमी पडी आले या या गौतमीला आपली गावठी गौतमी काय तुम्हाला कळत नाही तरुणांना नाच गाण्यामध्ये गुंगवलं ना की त्यांना नोकरी धंदा परत काय सुचत नाही कळलं गप्पा आम्हाला काम धंदे द्या अरे रे बाबा इतकी वर्ष मागते आम्ही काय दिल का मग पब्लिक बोर होत ना हे बघा जे करायचं इव्हेंट करायचा आम्ही प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करतो तुम्हाला जे बोलायचं गाण्यात बोला आम्हाला जेव्हा आम्ही गाण्यात बोलणार लोकांचा टाइमपास झाला पाहिजे कळलं या शाहीर आलो या लवकर बाहेर हे शाहीर आमच्या वतीनं गातील हे शाहीर तुमच्या वतीनं गातील अरे येड्या आम्ही चिगं गायलो तर लोक जातील महायुती काय काम करते जे करत नाही ते पण सांगायचंय कळलं सुलगरा ऐका कर्म मानून महायुती काम करते हो धर्मराष्ट्र के कर्म जाणून महायुती काम करते हो ते व देश धर्माचे जाना ऐकलं लगा ते व देश धर्माचे जाना ये नेहमी भरते हो रा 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 रा, माझा रा, रा। कळलं आमचं कसं काम करत ते देओ देश आणि धर्म पहिला नोकरी बिकरी सब छूट झालं आता आमचं काम कसं ते ऐका आहो मुखात राम हाताला काम अंधश्रद्धेला खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो अंधश्रद्धेला खोडी हो फुले शाहू मार्गावर झाले ऐका म्हणता हे फुले शाहू मार्गावर झाले महाविकास आघाडी हो माझ्या राजा माझ्या सहे उत्तर आहे का नाही काय काळजी नको यांच्या मालकाचा जप सुरू करा दिल्लीच्या मालकांना आमचे मालक देतात ना ते काय नाही तुम्हाला तुम्हाला रुपये रुपये मिळणार त्यापेक्षा आम्ही देतो दिल्लीचा आम्हा बहिणीला मान सन्मान द्या न्याय द्या उदगीर मध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार केला तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करण्याच्या रेक्टरला काय शिक्षा देईल ते सांगा शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्याला पासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्याला अटक केव्हा करणार होते ते सांगा वसई मध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं तिला कधी न्याय देणार ते सांगा उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नागवतईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा बदलापूर मधल्या फरार आरोपीला कधी पकडणार ते सांगा या अशी हिच्यावर काय अहो ह्याच तोंडाने आता लाडकी बहीण लाडकी बहीण बोलत होतात ना आणि त्याच तोंडाने इतकं घालण बोलता याची तुम्हाला शरम नाही वाटत बोलणाऱ्याला पाठीशी घालता अहो ऐकणाऱ्याला पण लाज वाटेल याने तुझं रक्त खावलत नाही तुम्ही शांत कसं आहे हे पहा बाईवर अत्याचार होतोय म्हणून आम्ही शांत आहे ज्या दिवशी गायीवर अत्याचार होईल आम्ही पेटून उठू बसा बसन गप खाली आया बहिणींनो आपल्या अब्रूचं राजकारण करणारे ह्या गद्दार राजकारण्यांना कायमच्या राजकारणातून हद्दपार पार करूया आणि आया बहिणींच सरकार आणूया तरुणांचं सरकार आणूया शेतकऱ्यांचं सरकार आणूया हरी वारकऱ्यांचं शिवस्वराज्य आणूया मला कळलं का चित्र बघून महाराष्ट्र आपल्या आत्ता गेलाय कळलं आता काय करणार आहे थांबा थांबा हार मानायची नाही मी काहीतरी करतो मित्र अच्छे दिन तर बहिणींना आणि भावांनो या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही माय बाप हो आपल्या आया बहिणीची गद्दारी करणार या गद्दार भावांना असंच कायमचं घरी पाठवायचं त्यासाठी हातलासा देऊया प्रगतीची मशाल पेटूया विजयाची तुतारी बाजू न तुतारी तारी तुतारी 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 वाजू ते तोरात तुतारी वाजू ते धनकड तुतारी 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 काळ सर्व धर्माची काळ सर्व धर्माशी झुळवून झाली साशी माया कसाशी विच विण जाय बहिणींना तिला शेतकरी कामगारी वारकरी पवारसाहेबाची तातारी त्यांची निशानी तुतारी करू विचार तुतारी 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 तारी तुतारी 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 Tutari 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 Dotari, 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 Dotari,